मित्रांनो, आपण सध्या आहोत चोराडीच्या ओपन मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे डबल हिंदकेसरी दहेगावकरांचा पाखऱ्या. तर त्याच्याविषयी मालकांकडनं जाणून घेऊयात.
नमस्कार दादा.
नमस्कार.
पुन्हा एकदा मैदान, पुन्हा आला या फाटीवरती आणि पुन्हा एकदा गुलाल घेतला.
हो, नमस्कार.
हा, दोन वेळा झाला ह्या फाटीवरती गुलाल याचा.
दोन वेळा फाटीवरती गुलाल झाला.
हा.
काय आनंद आहे आजचा? कारण
आजचा आनंद म्हणजे तुम्ही म्हणलेल्या शब्दाला यश आलं तुम्हाला.
हा.
तुम्ही पाठीमागं म्हणला होता एक नंबर कधी करणार, तर आज तुमच्या शब्दाला यश आलं आणि एक नंबर केला.
म्हणजे आतापर्यंत बरीचशी मैदान झाली.
हा.
मित्रांनो, जवळपास सलग 7 ते 8 मैदान झाली.
हा.
दुसरा क्रमांक व्हायचा, फायनलचा गुलाल घ्यायचा, 2 नंबर व्हायचा, पण प्रथम क्रमांक होत नव्हता.
हा, दोन नंबर. हा, आज झालं शक्य.
हे आज शक्य झालं. काय आनंद आहे, वेगळाच आनंद आहे.
आज म्हणजे वेगळाच आनंद आहे.
हा.
आज म्हणजे म्हणजे कसं दोन नंबर सारखा व्हायचा, म्हणजे पहिला तीन मध्ये खेळायची, तीन पण नव्हतं, म्हणजे दोनच नंबर सारखा व्हायचा आणि एक नंबर म्हणजे थोडक्यात धोकायचा, म्हणजे कुठेतरी होतच असतं, कुठेतरी म्हणजे फुटात अर्ध्या फुटात, पण आज झालं.
हा.
आज त्याला यश आलंय का?
आज हा, आज यश आलं त्याला.
गाडीवरती जॉकी कोण होता?
सोन्या ड्रायव्हर रामस्करवाडीचा.
रामेश्वर. काय सांगाल त्याच्याविषयी सोन्या?
तो म्हणजे बरंच दिवस झालं गाडी हाणतो हाणतो आमची, पण आता मधलं एक 2-4 महिने झालं म्हणजे दुसरे ड्रायव्हर होते, पण आज त्यांनी एक पायरा जुळवून आणला आणि वैभव मोरे आणि आमचं दत्तू रणदिवे तिघांनी आपलं घडवून आणलं आणि यश आलं त्या.
आणि सगळं ओके झालं.
पाखऱ्याला पण कळतंय मुलाखत घेणारे आले ते लगेच बसला म्हणजे पोच देऊन.
हा. हा.
एक प्रकारे वेगळंच बॉन्डिंग आहे तुमचं. काय सांगाल पाखऱ्याचं आणि तुमचं बॉन्डिंग कसं आहे जरा?
पाखराचं आणि माझं कसं आहे, मी इथं असलो तर तो बसतो आणि वैरण खातो, त्याच्यामुळे मी इथं आल्यापासून पिकअपमध्ये माघार जाय पण इथनं हलतच नाही त्याच्यापासून.
हा. बर.
आता तो बसत पण नाही, वैरण खात नाही, नाही तर सारखा असा वायबल होतो. मी म्हणजे घरी सवच आहे ना जास्त माझी तिला.
एवढ्या लांबून येता, बैल चांगला पोहतो दादा, काय अभिमान वाटतो?
हां
आणि आता प्रेक्षकांच्या म्हणजे मुखातून नाव यायला लागलंय दहेगावकरांचा पाखऱ्या, तो काय अभिमान आहे?
हां, पाखर म्हणजे बैलाचा आपल्याला अभिमानच आहे, म्हणजे जसा तो पळतो म्हणजे आदतपासूनच अभिमान होता आणि अजून आहे. मधला एक पिरियड एक वर्षभराचा आपला झाला, म्हणजे बॅड लक म्हणायचं, काहीतरी थोडं नशिबात असतं म्हणायचं. तिथून पुढं म्हणजे आता जे ह्या 5-6 महिन्यात आपल्याला त्याचा खूप अभिमान आहे.
कसं
चोराडीच्या फाटीच्या विषयी काय सांगाल?
फाटी म्हणजे मग कसं आम्ही आलो की तर गुलालच घेऊन जातोय, <laughs> त्याच्यामुळे ती एक नंबर फाटी आहे आम्हाला, म्हणजे यशदायक फाटी आहे ती,
हा, म्हणून विचारलं फाटी तर फाटी
फाटी लकी आहे.
लकी फाटी.
लकी फाटी.
हां
लकी फाटी आहे. चुरशीची लढत झाली फायनलला, लढतीविषयी काय सांगाल?
हां, तुळशीचे झाले.
लढत म्हणजे कसं याच्या माघारी पण झालती आणि आज पण झाली लढत.
आणि दोन पाखरे आज फायनलला मानकरी ठरली एक नंबरची, काय सांगाल दोन्ही?
हा हा
आबांचा पण पाखरे आणि आपला पण पाखरा दहेगावचा.
आपलं पाखऱ्या मग तो पण पाखऱ्या कसा आहे, तो टॉपचाच आला आणि आपण आताच्या वर निघालोय.
हां,
आणि म्हणजे
दादा, असा कोणता नंदी आहे का की पळायची इच्छा आहे खास, म्हणजे मनापासून इच्छा आहे की कारण तुम्ही जास्त सांगत नाही का?
आता जवळजवळ आता 90% नदी संघ पळायची इच्छा पुरी होत आली. आता एक दोन राहिले ते
हा,
कोण कोण आहे?
होते ते.
दोन राहिले ते पण सांगा दादा.
हा आता थोडं एक मथुर म्हणा,
हा,
गोटचा सर्जा.
घोटचा सर्जा, दोनच राहिले ना, तर पूर्ण सगळं जेवढं नंदी होतं का नाही टॉपचं त्यांच्या संग पळालं.
हां
सर्व झाले म्हणजे इच्छा पूर्ण झाली.
हा सगळं इच्छा जेवढे होते का नाही एवढं 90% ते पुरे झाले आतापर्यंत.
हा,
दादा, पण आम्ही तुम्हाला सांगितलं थांबा, सगळ्या गाड्या गेल्या, तुम्हीच एकटं मैदानात शेवट थांबला.
नाही आम्ही थांबतो सगळं म्हणजे कसं बैल तर हा बैल इथं वैरण खातो, पाणी पितो, नंतर जातो,
वैरण वैरण खायला लागते आमच्या बैलाला. का ते वैरण नसते, काय नसते.
बर.
नाही तर त्रास देतो.
हां,
आता काय होतंय माहिती आहे का, मग पिकअपमध्ये उभा राहत नाही, लय त्रास देतो.
साधारणतः किती किलोमीटर वरून येत आहे त्या मैदानात?
आता किती भरला सर रे?
80 किलोमीटर, 85.
वन साईड 80,
85. हां 85.
वन साइड आहे, जाऊन येऊन 150
वन साईड 80 85.
हां
160
160च्या आसपास.
हां म्हणजे आपण पूर्ण म्हणजे जिथं मैदान असेल तिथं जातो, कारण आपला बैलच पळतो त्याच्यामुळं
किलोमीटर होत आहे. बरं
पुढे थांबण्यापेक्षा इथंच थांबता अर्धा एक तास, खाणं पिणं झालं की मग आपल्याला प्रवास व्यवस्थित करता येतो.
प्रत्येक मैदानात असतो. हां हां हां
बघा मित्रांनो, म्हणजे जी बैल मैदान झाल्यानंतर थोडासा आराम जर केला एक अर्धा तास,
हां तर बैल म्हणजे शांत जाते ते पिकअपमध्ये, शांत उभा राहते ते.
हां, आणि घरी गेल्यावर पण गोट्यात बांधल्यानंतर शांत राहतात.
हां हां शांत राहते ते बैल.
दादा, बैल तर चांगला पळतोय, पण सामाजिकरित्या म्हणजे गावात झालं, परत आसपास मित्रपरिवार झाला, तिथं पण कुठंतरी उंचीचं शिखर गाठायला लागलंय
हो,
हां भरपूर आता
म्हणावं लागेल त्या.
दहेगाव गावची.
भरपूर भरपूर चर्चा आहे आता बैलाची.
हा.
आता म्हणजे आसपासच्या भरपूर गावात आहे ना आता, म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्राभरच झाली. आता पुसेगावला पण ह्याला पेडगावला पण राहिला फायनलला, मग त्याच्यामुळे भरपूर महाराष्ट्रात चर्चा झाली.
नक्कीच चांगला पळतोय म्हणावं लागेल आणि असंच यश प्राप्त करत राहील म्हणावं लागेल आणि शुभेच्छा राहतील. आता माळशिरसचं नियोजन कसं आहे पुढचं?
अजून अजून झालं नाही, पक्क झालेलं नाही,
खरं काय
पक्क नाही, पण चालली चर्चा, चालली चर्चा चालली.
<laughs> पक्क करायचं.
हा हा, चेहऱ्यावर कळते तुमच्या चर्चा चालू आहे.
हां आणि कसं आहे भागातलं मैदान आहे आणि भागातले त्या फाटीवर तर जायला त्यावेळेस गुलालच आहे आमचा.
हां हां,
ती फाटी म्हणजे कसं आहे, आज कसं चोरायला तुम्ही म्हणता आपलं जायला आलं की गुलाल घेऊन जातोय, तिथं त्या फाटीवर गेल्यानंतर गुलाल फिक्सच असतो.
तिथं आदतला गुलाल केलता हिंद केसरी.
म्हणजे तिकडे पण माळशिरसला त्या फाटीवरती गुलाल घेतलाय आदत वयात.
हां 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 गुलाल घेतलेले आहे त्यांनी.
ओपनला आजच राहिलं.
ओपनच्या मैदानात हिंद केसरी पण त्याच वेळेस झाला आहे, त्याच फाटीवर आदत असताना ओपनच्या मैदानाला आणि आदतला पण मैदान त्या त्या फाटीवर भरपूर गुलाल झाले ते.
दादा, आता पैरे पाहताना कसं बघताय, म्हणजे पैरे कशा पद्धतीने झाले?
पहिलं म्हणजे कसं बैल आपली गाडी राहावं ह्या अपेक्षेने तेवढाच फक्त पायरा असं.
बर, तुमचा नंबर सांगा खास करून, कारण काय आहे, कारण
<laughs>
बरेच जण म्हणतात
सर्वसामान्य बैलगाडी मालक असतात
हां
दहेगाव कुठलं?
त्यांना पण
हां दहेगाव
हां दहेगाव, आपण
पैरे करावेसे वाटतात.
कुठलं, हां
माळशिरस तालुक्यातलं दहेगाव.
तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव आहे संतोष हरिदास सावंत, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
नंबर सांगा.
आणि माझा मोबाईल नंबर 9975452765.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, फोन भरपूर येतील तुम्हाला, पण
हां, आणि
हा नाही येतात फोन भरपूर असतो.
एक सुंदर नंदी पळतोय आणि नक्कीच सर्वसामान्य नंदींसोबत पण दिसणार.
हा दिसणार दिसणार.
100% दिसणार.
आपण कसं आता आपलं म्हणजे कसं झालंय, स्ट्रगल चालू आहे थोडक्यात म्हणायचं. कसं आपण म्हणजे असं <laughs>
स्ट्रगल काय म्हणताय, 2 नंबर सलग झाले, 9 नंबर इथं गेला, एवढ्या
म्हणजे असं आता ह्या सीजनला आता जवळजवळ 20-22 वेळा पण हे आहे.
सोपं नाही दादा. आता सध्या स्पर्धा एवढी वाढली.
हां, एक 4-5 मैदान फक्त फेल गेले ते ते होतं म्हणजे कसं थोडं म्हणजे 19-20 मध्ये होतंच.
हा,
कुठला जरी बैल असला, कुठला नदी असला तरी म्हणजे कमी जास्त होतंच, एखाद्या मैदानावर मार खातेच.
चालतंय दादा, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद,
पुढच्या दोन्ही मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते, काय सांगाल आज कसं काय शनी शिंगणापूर कधी हिता कालच आला होता का?
नमस्कार. कालच निघलो होतो सकाळी 5 वाजता. हा
बरं बरं, काय सांगाल
पेडगाव मैदानाचा फायनलचा गुलाल घेतला, आज पण गुलाल घेतला, काय?
हा, भरपूर गुलाल भरपूर झाले. पेडगावचा गुलाल घेतला, आज गुलाल घेतला.
बरोबर.
हा,
आज नियोजन कसं करण्यात आलेलं? म्हणजे आपला दहेगावचा पाखरे पण सुंदर पळतोय. पाखऱ्याविषयी काय सांग?
नियोजन चांगलं झालं होतं. पाखऱ्या चांगला बैल आहे. विशाल मोरे आणि आमचे सोन्या ड्रायव्हर यांनी दोघांनी नियोजन केलं होतं.
बर.
नियोजन अतिशय सुंदर झालं होतं. गाडी चांगली पडली तिन्ही फेरी.
पाखऱ्याविषयी काय सांगाल?
पाखऱ्या बैल चांगला आहे. पाखऱ्यानी 4 नंबर केला होता पेडगावला, आम्ही 5 केला.
आणि दुसरं म्हणजे विशेष म्हणजे आजचं मैदान कसं पार पडलं आयोजकांनी?
मैदान चांगलं झालं, अतिशय सुंदर मैदान झालं.
चांगलं. आगामी नियोजन काय चित्र्याचं?
नियोजन आता 11ला पळण ना.
11ला माळशिरसच्या मैदानात आता गॅप देणार.
हा, माळशिरसला. हा गॅप द्या ना, आता 11लाच पळणार.
आनंद कसा एवढ्या लांब नाही आता?
आता नादासाठी आनंद भरपूर होतोय.
हां, भरपूर होतोय.
हा,
तिकडे कशी काय चर्चा आहे अहिल्यानगर भागात?
तिकडे भरपूर चर्चा आहे. आमच्या जिल्ह्यातून प्रथम झाला हिंदकेसरी बैल.
प्रथम बर बर.
हा
एक वेगळा शरीर यष्टीला बैल आहे, पण डोळ्याचं पारणं फेडतोय सगळ्यांचं.
हा, आम्हाला कधीच नाराज नाही केलं बैलांनी, कधीच नाराज नाही केलं आम्हाला
तिकडे
कधीच ना.
बैलांनी.
चर्चा कशी होते तिकडे?
तिकडं तिकडं बिनजोडला भरपूर चर्चा आहे बैलाची.
बर बर बर.
हा,
बाग
दादा, एवढा बैल पळतोय, मागणी पण भरपूर झाली असेल.
मागणी आहे भरपूर,
हा,
हां,
पण मालक द्यायचंच नाही म्हणते, मालक येत बैलाचे.
बरं बरं. काय नाव आहे मालकांचं?
नाहीच.
नाव सांगा की दादा तू.
पहिलवान शायनाथ भावा,
बरं बरं. प्रॉपर तुम्ही शनी शिंगणापूरमध्ये राहता गावात?
शनी शिंगणापूर शेजारी गाव आहे उमरं.
उमर. बरं बरं.
हा
तुम्ही तुमच्या ग्रुपचं नाव पैलवान ग्रुप आहे, सर्व पैलवान आहेत.
हा, पहिलवानाच आहेत सगळे.
कसं बघताय हे?
आमचा ड्रायव्हर पहिलवान आहे, बैलाचे मालक पहिलवान आहे, सगळे पहिलवान.
हे बैल
ड्रायव्हर पण पाहिलं का?
हा, पहिलवान ड्रायव्हर, सगळे तालमीतलेच आहे.
सगळे पैलवान मंडळीच आहेत. बरं.
हा, आम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा क्षेत्र केलं सगळ्यांनी.
कसं बघताय हे बैलगाडी क्षेत्र कसं?
कुस्ती.
आता या नादात.
बरं बरं.
हा, नाद मस्त आहे.
कसा नाद आहे? मस्त आहे ना?
हा,
बरं. आणि ड्रायव्हर कोण होता आज गाडीला?
ड्रायव्हर हे सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचे.
काय सोन्या ड्रायव्हर. सोन्या काय रे, बाकी काय म्हणतोस?
काय नाही बा, निवांत तुमच्याकडे.
कसं चाललंय?
एक नंबर तुमच्यासारख्यांच्या कृपेने एक नंबर गाडी पडली.
एक नंबर. कशी काय गाडी पळाली? हां
पहिली बैल मी दोन्ही आणत होतो, पण आपल्या कोण सध्या पायऱ्या होत नव्हतं तेव्हा.
हां, बर,
बैल चांगल्या पायऱ्यात पळायला लागली आणि एका पायऱ्यात घातली, चांगली पडली गाडी, चांगली पडली गाडी.
चांगली पडली गाडी. बरं.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
आपण सांग बोला, जुने ड्रायव्हर त्यांच्याकडे.
आपा बर बर बोला की. बर. काय सांगाल, आज गाडी कशी पळाली?
गाडीचं नियोजन अगोदरच केलेलं होतं की गाडी काय बी करून आज नंबर करणार.
बर, आणि काय अनुभव काय सांगाल जुने?
बैल ह्यो काय जातीवर बैल माझ्याकडे असा बैल पहिला होता, घोडा म्हणून पळणार होता.
बर बर, कोणत्या सालात?
शिव बैल मी 99 सालला.
नाव काय होतं त्याचं?
हरण्या.
हारण,
हरण्या पण त्याचा घोडा म्हणून प्रसिद्ध बैल होता.
म्हणजे टोपण नाव घोडा होतं
तो घोडा होता, पण एकच नंबरमध्ये तो जाय त्या मैदानात एक नंबर लगातार फायनल करायचे.
एकच. बरं, आज कसं काय मैदान कसं झालं?
एक नंबर मैदान झालं. ही मैदान खास पळती का गाडी,
बरं, जोडी कशी पळते? बरं,
चालतंय,
काही विषय नाही.
चला शुभेच्छा.
पुन्हा एकदा नियोजन करा आणि नियोजन झालेलंच असेल असं आशा करूयात.
हो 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 हो. आज ना 100% आहे, नियोजन झालेलंच आहे.
माळशिरसचं चेहऱ्यावरून तर वाटतं नियोजन झालंय परफेक्ट.
हा, झालं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
काही विषय नाही.
शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.